निर्जला एकादशी व्रत ठेवता पावन होते आत्मा, सर्व एकादशीचे पुण्य मिळेल, मुक्तीची होते कामना. जय हरी विठ्ठल. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, यंदाच्या ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी, जिला आपण निर्जला एकादशी म्हणून सर्वजण ओळखतो, ती यावर्षी 6 जून 2025ला शुक्रवारच्या मध्यरात्री 2:15 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 जून 2025ला त्या दिवशी वार आहे शनिवार, तर शनिवारी पहाटे 4:47 संपेल. उदय तिथीनुसार आपण व्रतवैकल्य, सणवार तिथी पाहत असतो, त्यामुळे मग 6 जून 2025ला निर्जला एकादशीचं व्रत करायचं आहे. निर्जला एकादशीचे व्रत जी व्यक्ती करते तर त्या एकादशीला बाकी 23 एकादशी केल्याचे पुण्यफळ मिळतं. म्हणजे तुमच्यापैकी कोणी जर एकादशीचे व्रत करत नसेल, त्या दिवशी उपासिकांनी फक्त निर्जला एकादशीचे एकमेव व्रत केलं तरी त्यांना बाकी 23 एकादशीसुद्धा पुण्य लाभणार आहे. या निर्जला एकादशीच्या बाबतीत तुम्हाला सर्वांना एक प्रश्न नक्की पडेल, तो म्हणजे कॅलेंडरवर आपण पाहिलं तर 6 जूनच्या तिथीला दिलेली आहे निर्जला स्मार्त एकादशी आणि 7 जूनच्या तिथीला दिलेली आहे भागवत एकादशी. नियमाप्रमाणे सांसारिक माणसांनी, प्रपंचामध्ये असणाऱ्या माणसांनी भागवत एकादशी करावी आणि जे लोक ऋषीमुनी आहेत, तपस्वी आहेत, ज्यांनी वैद्यकीय ज्ञान आहे त्यांनी स्मार्त एकादशी करावी असे आपल्याला सांगितलं जातं. पण मग निर्जला एकादशीसुद्धा वर्षातून एकदाच येते, तिचं पुण्यफळ जे आहे ते अतिशय लाभदायी आहे. आपण ती एकटी एकादशी जरी केली ना तर निर्जला एकादशी तरी आपल्याला वर्षभरातल्या संपूर्ण 24 एकादशी केल्याचे पुण्यफळ मिळत असते, इतकी लाभदायक आहे. तर पहा, निर्जला एकादशीच्या नावातच काय आहे की आपल्याला पाणी न पिता हा उपवास करायचा असतो. थोडासं कठीण हे व्रत असणार आहे, त्यामुळे जे लोक आजारी असतात, ज्यांना औषधोपचार चालू आहे किंवा ज्या महिला गरोदर आहेत किंवा अगदीच ज्यांना उपवास निघत नाही पण त्या नेहमीच्या एकादशी करतात, तर मग त्यांनी आपल्या भागवत एकादशीचं व्रत करावं, ज्यांच्यामध्ये तुम्हाला खिचडी खाता येईल, पाणीही पिता येईल, म्हणजे ज्यांना अगदी उपवास निघेल, कडक नियम या निर्जला एकादशीचे पाळणे शक्य होईल, त्यांनी नक्कीच 6 तारखेला उपवास करावा. मी तुम्हाला निर्जला एकादशीचं व्रत कसं करावं, त्याचबरोबर या व्रताचे नियम काय आहे, या व्रताची व्रतकथा काय आहे, ज्यातून आपल्याला निर्जला एकादशीचे महात्म्य समजेल आणि एकादशी संबंधित काही प्रभावी उपायसुद्धा सांगणार आहे, ज्यामुळे भगवान श्री हरी विष्णूंच्या कृपेने तुमच्या जीवनात ज्या काही समस्या असतील त्यासुद्धा दूर व्हायला मदत होईल. तरी या सर्व गोष्टीची माहिती देणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा रामकृष्ण हरी असं लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते.
सुरुवातीला मी तुम्हाला अगदी शास्त्रोक्त पद्धतीने निर्जला एकादशीचे व्रत नेमकं कसं केलं जातं याबद्दलची माहिती देते. त्यानंतर हे व्रत आपण सहजतेने कसं करावं याबद्दल सुद्धा सांगणार आहे आणि सगळ्यात शेवटी आपण या व्रताची कथा ऐकूया. तर पहा, दशमीला म्हणजे एकादशीच्या आदल्या दिवशी पूर्ण ब्रह्मचार्याचे पालन करावे, तसेच भोगविलासापासूनही दूर राहावे. एकादशीला पहाटे दातवण किंवा टूथपेस्टचा वापर करू नये. कडुलिंब, जांभूळ, आंब्याची पाने चावून बोटाने जीभ स्वच्छ करावे. एकादशीला झाडाची पाने तोडणं देखील वर्ज्य आहे, म्हणून गळून पडलेली पानेच घ्यावीत. हे शक्य नसल्यास पाण्याने वाराणी चुळा भराव्या. मग स्नानार्धी निवृत्त होऊन मंदिरात जावे, गीता पाठ करावा किंवा पुरोहिताकडून तो ऐकावा. भगवंतासमोर अशा प्रकारे शुभ संकल्प केला पाहिजे की आज मी चोर, पाखंडी, दुराचारी व्यक्तीशी बोलणार नाही आणि कुणाचेही मन दुखावणार नाही. गाय, ब्राह्मण वगैरेंना फलाहार, अन्नदायी देऊन प्रसन्न करेल. रात्री जागरण करून भजन कीर्तन करेल. ओम नमो भगवते वासुदेवाय या द्वादशाक्षरी मंत्राचा किंवा गुरुमंत्राचा जप करेल. रामकृष्ण नारायण वगैरे विष्णूंच्या सहस्रनामांना कंठाचे आभूषण बनवेल. असा शुभ संकल्प करून श्री विष्णूंच्या स्मरण करून प्रार्थना करावी की हे त्रिलोकनाथ, माझी लाज आपल्या हाती आहे, म्हणून मला हा संकल्प पूर्ण करण्याची शक्ती द्या. मौन, जप, शास्त्रपाठ, कीर्तन, रात्री जागरण वगैरे साधन एकादशी व्रताचे विशेष लाभदायी ठरतात. एकादशीला अशुभ द्रव्ययुक्त पेय पदार्थाचे सेवन करू नये. फळांचे डबाबंद रस, आईस्क्रीम, तळलेले पदार्थ वगैरे खाऊ नयेत. दोनदा जेवण करू नये. फळे घरीच काढलेला फळांचा रस किंवा थोडे दूध किंवा पाण्यावर राहणे विशेष लाभदायक आहे. व्रताच्या 3 दिवसामध्ये दशमी, एकादशी, द्वादशी काशाच्या भांड्यामध्ये जेवण करू नये. मांस, कांदा, लसूण, पालेभाजी, मसूर, नाचणी, उडीद, चणे, मध, तेल इत्यादीचे सेवन करू नये आणि जास्त पाणीसुद्धा पिऊ नये. एकादशी व्रताच्या पहिल्या दिवशी म्हणजे दशमीला व तिसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला भविष्य अन्न अर्थात गहू, जव, मीठ, सैंधव मीठ, मिरे, साखर, गाईचे तूप इत्यादीचे एकदा सेवन करावे. जुगार, निद्रा, पान खाणे, परनिंदा, कपट, चोरी, चुगली, हिंसा, मैथुन, क्रोध, खोटे बोलणे व इतर कुकर्मापासून नितांत दूर राहिले पाहिजे. चुकून एखाद्या निंदकाशी तुम्ही बोललात तर हा दोष दूर करण्यासाठी सूर्यनारायणाचे दर्शन करावे. तसेच धूप, दीप, श्रीहरीची पूजा करावी, क्षमा मागावी. एकादशीला घरामध्ये झाडलोट करू नये, यामुळे किडे, मुंग्या वगैरे सूक्ष्मजीवांच्या मृत्यूची भीती असते. एकादशीच्या दिवशी केस वगैरे कापू नये. सर्वांशी गोड बोलावे, पण या दिवशी थोडे कमी बोलावे. जास्त बोलल्याने न बोलण्यासारखे शब्दसुद्धा बोलले जातात. सत्य बोलावे. या दिवशी कुवतीप्रमाणे अन्नदान करावे, परंतु कोणी दिलेले अन्न स्वतः ग्रहण करू नये. म्हणजेच काय, व्रतादरम्यान आपल्याला पण टाळायचे आहे.
प्रत्येक वस्तूमध्ये तुळशीदल टाकून भगवंताला नैवेद्य दाखवून ग्रहण करावे. एकादशीला एखाद्या नातेवाईकांचा मृत्यू झाल्यास त्या दिवशी व्रत करावे व त्याचे फळ संकल्प करून मृतकाला द्यावे. गंगेमध्ये अस्थि विसर्जन केल्यानंतरही एकादशीचे व्रत करून व्रताचे फळ त्याला अर्पण करावे. प्राणीमात्रांना अंतर्यामी परमात्म्याचे स्वरूप समजून कुणाशी लबाडी कपाट करू नये. कोणी आपला अपमान केला किंवा कटू वचन बोलले तरी चुकून सुद्धा क्रोध करू नये. संतोषाचे फळ सदैव गोड असते. मनामध्ये दयाभाव ठेवावा. या विधीने व्रत करणाऱ्याला उत्तम फळ मिळते. द्वादशीला ब्राह्मणांना मिष्टान्न, दक्षिणा इत्यादी संतुष्ट करून प्रदक्षिणा घालावी. व्रताचे पारण करण्याचा विधी. द्वादशीला पूजेच्या जागी 7 फुटाण्याचे 14 तुकडे करून 7 तुकडे आपल्या पाठीमागे फेकावे. म्हणजे 7 जन्मांची शारीरिक, वाचिक व मानसिक पापे नष्ट झाली अशी भावना करून 7 ओंजळी पाणी प्यावे आणि 7 फुटाणे खाऊन व्रत सोडावे. निर्जला एकादशी सहजतेने कशी करावी? सकाळी सूर्योदयापूर्वी पोटभर पाणी प्यावे. आपल्या घरामध्ये जर देशी गाईचे तूप असेल तर सूर्योदयापूर्वी 25 ते 50 ग्रॅम तूप कोमट पाण्यासोबत प्यावे. यामुळे तहान, भुकेची तीव्रता कमी होईल व व्रत पूर्ण करणे आपल्याला सोपे जाईल. सूर्योदयापूर्वी लिंबू व खडीसाखर मिश्रित पाणी म्हणजे लिंबू सरबत पिल्याने आपल्याला तहान कमी लागेल. दुपारी अथवा संध्याकाळी मुलतानी माती शरीराला लावून अर्धा ते 1 तास ठेवून मग अंघोळ केल्याने तहानेचा त्रास होणार नाही. मुलतानी मातेमध्ये बलाशाची पावडर किंवा ताक लिंबू अथवा कोणतीही एक वस्तू टाकल्यामुळे तहानेची तीव्रता कमी होईल. विनाकारण या दिवशी घरातून बाहेर जाऊ नका, म्हणजे तुमचे धावपळ होणार नाही, घाम येणार नाही. जेवढा कमी घाम येईल तेवढी तहान कमी लागेल. शक्य असल्यास मौन ठेवा, जप ध्यान करा, सत्संग ऐका आणि शास्त्र वाचा. निर्जला एकादशीला काय करावं आणि काय टाळावं? या दिवशी आचमनाशिवाय तोंडामध्ये पाणी घेऊ नये, नाहीतर व्रत भंग होते. एकादशीच्या सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत मनुष्याने जलत्याग केल्यास व्रत पूर्ण होते. द्वादशीला स्नानादीतून निवृत्त होऊन भोजन करावे. वर्षभरामध्ये जेवढ्या एकादशी असतात त्या सर्वांचे फळ निर्जला एकादशी केल्यामुळे मनुष्याला प्राप्त होत असते, यामध्ये थोडीही शंका नाही. या भगवान केशवांनी म्हटले होते, जर मनुष्य मला शरण आला आणि एकादशीला निराहार राहिला तर तो सर्व पापामधून मुक्त होईल. मेरू पर्वतासमान पापे देखील या एकादशी व्रताच्या प्रभावाने भस्म होतात. जो मनुष्य या दिवशी पाण्याच्या नियमाचे पालन करतो त्याला एका एका प्रहरामध्ये कोटी कोटी सुवर्ण मुद्रा दान केल्याचे फळ प्राप्त होते असे म्हटले जाते. मनुष्य निर्जला एकादशीच्या दिवशी प्रातःपुण्य, स्नानदान, प्रार्थना इत्यादी जे काही करतो ते सर्व अक्षय्य होते. हे भगवान श्रीकृष्णाचे कथन आहे. जो मनुष्य एकादशीच्या दिवशी अन्नग्रहण करतो तो पापाचे भोजन करतो, तो या लोकात चांडाळ समान आहे आणि मृत्यूनंतर दुर्गतीला प्राप्त होतो. जो मनुष्य एकादशीला उपवास करून दान करेल त्याला परंपरांची प्राप्ती होईल. आता कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणताक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही मनातल्या मनात तुम्हाला हव्या तितका वेळा जप करू शकता. मनातल्या मनात म्हणत राहा तर त्याच्यामध्ये क्लेशनाशाय हा जो काही शब्द आहे ना, तर तो त्यामुळे काय होतं, आपल्या आसपास अशा क्लेशदायक गोष्टी घडतात ज्या आपल्याला खूप त्रासदायक ठरतात, त्यासुद्धा आपल्यापासून कोसो दूर निघून जातात. इतकी शक्ती त्या मंत्रामध्ये आहे की शक्ती त्या श्लोकामध्ये आहे. त्यामुळे नक्की तुम्ही हा मंत्र दिवसभर म्हणा, पण मनातल्या मनात म्हणा. एकादशीच्या दिवशी संध्याकाळी जिला आपण तिन्ही सांजांची वेळ किंवा लक्ष्मी येण्याची वेळ म्हणतो तेव्हा करायचा उपाय. प्रत्येक दिवशी तिन्ही सांजाची वेळ झाली की आपण आपल्या देवाजवळ दिवा लावतो, शुभंकरोती म्हणतो, त्यानंतर तुळशीजवळ दिवा लावतो. तुमच्यापैकी बऱ्याचशा जणी मुख्य दरवाजामध्ये सुद्धा दिवा लावत असतील. या दिवशी करण्यासाठी जे काही खास दीपदान आहे त्यासाठी आपल्याला साधारणतः 3 पणत्या लागतील. एक सगळ्यात मोठी घ्यायची आणि 2 एकसारख्या घेतल्या तरीसुद्धा चालतील, किंवा मग एक सगळ्यात मोठी, एक छोटी आणि सगळ्यात एक छोटी अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा घेऊ शकता. तर ती मातीची सगळ्यात मोठी पंती किंवा प्लेट असेल ना, तर तिला दोन्ही बाजूने हळदीची पेस्ट लावायची, तिच्यामध्ये खडे मीठ भरायचं, दुसरी पंती तिच्यावर ठेवायची, तिच्यामध्ये अखंड तांदूळ टाकायचे, हवं तर ते सुद्धा तुम्ही हळदीने पिवळे करून घेऊ शकता. आणि त्या तांदळाच्या पंतीवर अजून एक पंती ठेवायची, तिच्यामध्ये तूप टाकायचं. जर तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर दुसरं कोणतंही तूप तुम्ही घ्या, पण त्यामध्ये थोडीशी हळद पावडर मग मिक्स करून घ्या. गाईचं तूप असेल तर हळद पावडर मिक्स करून घ्यायची काहीच गरज नाही. त्यांनी त्या पंतीमध्ये तुम्ही एकतर फुलवात किंवा मग आपली दुहेरी वात लावू शकता, किंवा तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे त्या दिव्याला हळदी कुंकू लावायचा, नमस्कार करायचा, हवं तर तुम्ही त्यावेळेला शुभम करोतीसुद्धा म्हणू शकता. हा दिवा तुम्ही एकतर तुमच्या तुळशीजवळ ठेवा किंवा घरातल्या ईशान्य कोपऱ्यात ठेवा तरीसुद्धा चालेल. कोणत्याही खोलीत ठेवा, फक्त बेडरूममध्ये ठेवून सोडून, नाहीतर मग सगळं तुमच्या देवघरासमोर तुम्ही हा दिवा लावू शकता. लक्षात ठेवा, यातल्या सगळ्यात खालच्या पंतीमध्ये किंवा खालच्या भांड्यामध्ये मीठ असेल की नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणण्याचं काम करतं. त्याच्यावरच्या पंतीमध्ये थोडेसे तांदूळ असणार आहे, तर तांदूळ आपण ते पिवळे करून घेतो, तर अर्थातच त्याला आपण अक्षता म्हणतो आणि या अक्षता मंगल कार्याचं किंवा मंगल घटकांचे प्रतीक आहे. कोणत्याही प्रकाराचं शुभ कार्य, मंगल कार्य करताना किंवा देवपूजा करताना आपण अक्षता वापरतो, तर त्या अक्षता या अर्थाने आपण ठेवतो. आणि दीपदान तर आपल्या प्रत्येक पूजेमध्ये असतात, तर त्या अर्थाने आपण हे ते दीपदान केले आहे. दुसऱ्या दिवशी ते मीठ बेसिनमध्ये टाकून द्या आणि अक्षता तुळशीमध्ये टाकून द्या. तर हा दिवा लावल्यामुळे तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल.
मैत्रिणींनो, आता मी तुम्हाला व्रतकथा सांगते. निर्जला एकादशीच्या दिवसभरामध्ये किंवा संध्याकाळी नाही तर मग रात्रीच्या वेळेस का होईना अवश्य ऐका, कारण कोणतेही व्रत जेव्हा आपण करतो तेव्हा त्या व्रताची कथा ऐकणे अनिवार्य असतं, नाहीतर मग ते व्रत अपूर्ण समजलं जातं. कारण व्रतकथेच्या माध्यमातून आपल्याला त्या व्रताचं संपूर्ण महात्म्य समजत असतं. तर ऐकावं श्री हरिभक्तांनो निर्जला एकादशीचं व्रत. धर्मराज युधिष्ठिराने विचारलं, जनार्दन, ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये कोणती एकादशी येते, तिचे महात्म्य सांगण्याची कृपा करावी. भगवान श्रीकृष्ण यावर म्हणाले, राजन, या एकादशीचे वर्णन परम धर्मात्मा सत्यवती नंदन श्री व्यासमुनी करतील, कारण ते सर्व शास्त्राचे ज्ञाता, वेद वेदांताचे नितांत विद्वान आहेत. महर्षी वेदव्यास म्हणाले, दोन्ही पक्षातील एकादशीला भोजन करू नये. द्वादशीला स्नानादी पवित्र व्हावे व फुले वाहून श्री केशवांची पूजा करावी. मग नित्य पूजापाठ आटपून प्रथम ब्राह्मणांना भोजन करून शेवटी स्वतः भोजन करावे. राजन, प्रसूती वा मृत्यूनंतर लागलेला सुतकासुद्धा एकादशीला निराहारच राहावे. भीमसेन म्हणाले, परमबुद्धिमान पितामह, माझी उत्तम गोष्ट ऐका. धर्मराज युधिष्ठिर, कुंती माता, द्रौपदी, अर्जुन, नकुल, सहदेव हे एकादशीला कधीच भोजन करत नाहीत आणि मलाही नेहमी हेच सांगतात, भीमसेन, तू सुद्धा एकादशीला काहीच खात जाऊ नकोस. परंतु मी त्यांना हेच सांगतो, माझ्याकडून काही भूक सहन होणार नाही. भीमसेनचे बोलणे ऐकून व्यासमुनी म्हणाले, जर तुला स्वर्गप्राप्ती करायची असेल आणि तू नरकाला दूषित समजत असशील तर दोन्ही पक्षातील एकादशीला भोजन अजिबात करू नकोस. यावर भीमसेन म्हणाला, महाबुद्धिमान पितामह, मी आपणासमोर अगदी खरे सांगतो की एक वेळ भोजन करून मी माझ्याकडून व्रत होत नाही, पण उपवास करून अगदी निराहार राहून तरी मी कसा बरं राहू शकेल? माझ्या पोटामध्ये वृक नामक अग्नी सदैव प्रज्वलित असतो, म्हणून जेव्हा मी खूप खातो तेव्हा हा शांत होतो. हे महामुनी, मी वर्षभरामध्ये केवळ एकच उपवास करू शकतो, म्हणून ज्याद्वारे स्वर्गप्राप्ती सुलभ होईल आणि जे व्रत केल्यामुळे माझे कल्याण होऊ शकेल असे एखादे व्रत निश्चयपूर्वक सांगण्याची कृपा करावी. मी त्याचे योग्य प्रकारे पालन करेन. यावर महर्षी व्यास म्हणाले, भीम, ज्येष्ठ महिन्यात सूर्य वृषभ राशीमध्ये असो किंवा मिथुन राशीमध्ये असो, शुक्ल पक्षामध्ये जी एकादशी येते तिचं प्रयत्नपूर्वक निर्जल व्रत करावे. फक्त चूळ भरण्यासाठी किंवा आचमन करण्यासाठी तोंडात पाणी घ्यावे. याशिवाय विद्वान पुरुषांनी कोणत्याही प्रकारे तोंडात पाणी घेऊ नये, नाहीतर व्रत खंडित होते. एकादशीला सूर्योदयापासून द्वादशीच्या सूर्योदयापर्यंत मनुष्याचे जलसेवन न केल्यामुळे हे व्रत पूर्ण होते. त्यानंतर द्वादशीला पहाटे स्नान करून ब्राह्मणांना जल आणि सोने दान करावे. अशा प्रकारे विधिवत सर्व कार्य पूर्ण करून जितेंद्रिय पुरुषांनी ब्राह्मणांना भोजन करून नंतर स्वतः भोजन करावे. वर्षभरामध्ये जितक्या एकादशी असतात त्या सर्वांचे पुण्यफळ निर्जला एकादशीच्या व्रताने मिळते. शंखचक्र गदाधारी श्रीहरींनी मला सांगितले होते की जर मनुष्य सर्वांना सोडून एकमेव मला शरण आला आणि एकादशीला निराहार राहिला तर तो सर्व पापात सर्व पापामधून मुक्त होतो. एकादशी व्रत करणाऱ्या मनुष्याजवळ विशाल गाय, मित्र, आकृतीधारी आणि काळ्या रंगाचे दंडपाश भयंकर यमदूत जात नाहीत. अंतकाळी पितांबर धारी, सौम्य स्वभावाचे, हाती सुदर्शन चक्र धारण करणारे आणि मनासमान वेगवान विष्णुदूत या वैष्णव पुरुषाला वैकुंठामध्ये घेऊन जातात. म्हणून निर्जला एकादशीला प्रयत्नपूर्वक उपवास व श्रीहरीची पूजा करावी. स्त्री असो वा पुरुष, जर त्याने मेरू पर्वता एवढे घोर पाप केले असेल तर ते सर्व या एकादशीच्या व्रताने भस्म होते. जो मनुष्य या एकादशी दिवशी पाण्याच्या नियमांचे म्हणजे पाणी न पिणे या गोष्टीचे पालन करतो तो पुण्याचा वाटेकरी होतो. त्याला प्रत्येक प्रहरामध्ये कोट्यावधी सुवर्णमुद्रा दान करण्याचे पुण्यफळ मिळते असे म्हटले जाते. म्हणून निर्जला एकादशीला स्नान, दान, तप, जप इत्यादी हे जे काही करतो तो अक्षय्य होतो. भगवान श्रीकृष्णांचे कथन आहे, निर्जला एकादशीला विधिवत उपवास करून मनुष्य वैष्णव पद प्राप्त करतो. जो मनुष्य एकादशीला अन्न खातो तो जणू पाप खातो. इहलोकी तो चांडाळसारखा आहे आणि मृत्यूनंतर त्याची दुर्गती होते. जे ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला उपवास करून दान करतील ते परमपदास प्राप्त होतील. ज्यांनी एकादशीचा उपवास केला आहे ते जरी ब्रह्महत्यारे, मद्यपी, चोर आणि गुरुद्रोही असेल तरीही सर्व पातकातून मुक्त होतात. हे कुंतीनंदन, निर्जला एकादशीला श्रद्धाळू स्त्री पुरुषांसाठी जे विशेष दान आणि कर्तव्यशास्त्र संमत आहे ते ऐका. या दिवशी सागरामध्ये शयन करणाऱ्या श्री विष्णूंची पूजा आणि गोदान करण्याचे विधान आहे. पुरेशी दक्षिणा आणि विविध मिष्टान्नाद्वारे प्रयत्नपूर्वक ब्राह्मणांना संतुष्ट करावे. असे केल्याने ब्राह्मण अवश्य संतुष्ट होतात आणि ते संतुष्ट झाल्यावर श्रीहरी मोक्ष प्रदान करतात. ज्यांनी शम, दम आणि दान करून श्रीहरीची पूजा व रात्री जागरण करीत या निर्जला एकादशीचे व्रत केले आहे त्यांनी स्वतःसह पूर्वीच्या आणि भावी 100 पिढ्यांना वैकुंठामध्ये पोचवले आहे. निर्जला एकादशीला अन्न, वस्त्र, गाय, जल, बिछाना, सुंदर असं कमंडलो तसेच छत्री दान करावी. जो श्रेष्ठ सतपात्र ब्राह्मणाला जोडदान करतो तो सोन्याच्या विमानात बसून स्वर्गामध्ये प्रतिष्ठित होतो. जो एकादशीचे महात्म्य भक्तिभावाने श्रवण अथवा कथन करतो स्वर्गामध्ये जातो. चतुर्दशीयुक्त अमावस्येला सूर्यग्रहणाच्या वेळी श्राद्ध करून मनुष्य जे पुण्यफळ प्राप्त करतो तेच पुण्यफळ या एकादशीचे महात्म्य श्रवण केल्यानेही लाभते. प्रथम दंतधावन करून हा संकल्प केला पाहिजे. मी श्रीहरीच्या प्रसन्नतेसाठी एकादशीला निराहार राहून अचमनाखेरीज पाणी पिणार नाही. द्वादशीला देवेश्वर भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करावी. गंध, तूप, फुले, सुंदर वस्त्राने विधिवत पूजा करून पाण्याचा कलश दान करण्याचा संकल्प करून पुढील मंत्र म्हणावा. देवदेव ऋषिकेशव संसारावरून तारक, उदक कुंभ प्रधानाने नयामामन परमाम गतिम. भवसागरातून तारणारे हे देवादिदेव, हे ऋषिकेश, या पाण्याच्या कलशाचे दान केल्याने आपण मला परमगती द्यावी. भीमसेन निर्जला एकादशीला श्रेष्ठ ब्राह्मणांना साखरेबरोबर पाण्याचा खडा दान केला पाहिजे. असे केल्यामुळे मनुष्य श्रीहरी विष्णूंच्या सानिध्यात आनंदाचा अनुभव करतो. अशा प्रकारे जो या पापनाशी एकादशीचे विधिवत व्रत करतो तो निष्पाप होऊन परमपद प्राप्त करतो. हे ऐकून भीमसेनसुद्धा हे शुभ एकादशी व्रत करू लागले. तेव्हापासून ही एकादशी पांडव द्वादशी म्हणून प्रसिद्ध आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे तर पण पूर्ण माहिती महत्त्वपूर्ण आणि सविस्तर आहे. तर ही तुम्हाला जमेल तेवढा एक उपाय करून एकादशीचं व्रत करा. धन्यवाद.